नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की क्लस्टर योजना, राज्य सरकारने नवी मुंबईसाठी लागू केलेली समूह विकास क्लस्टर योजना प्रकल्पग्रस्तांच्या पलीकडील असल्याने हे क्लस्टर म्हणजे काय हे भाऊ असा प्रश्नार्थक भाव प्रकल्पग्रस्तांच्या चेहऱ्यावरून दिसून येत आहे. त्यामुळे प्रकल्पग्रस्त संघटना या संदर्भात जनजागृती मोहीम हाती घेणार असून प्रकल्पग्रस्तांना ही योजना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नवी मुंबई बांधण्यात आलेली बांधकामे ही निकृष्ट दर्जाची असून स्थापना शास्त्रातील सर्व नियम धाब्यावर बसवून उभारण्यात आली असल्याने ही योजना जाहीर करण्यात आली आहे. यामधील धोकादायक इमारती कोसळून जीवितहानी झाल्याने राज्य सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी ठाणे व मुंबई, नवी मुंबई शहरातील क्लस्टर योजना जाहीर केली आहे. ठाण्यात या योजनेचे स्वागत झाले, पण नवी मुंबईमध्ये विरोधांचे निशाण फडकविले गेले आहे. हा विरोध वाढत येत्या 2 दिवसात प्रकल्पग्रस्त संघटना या योजनेविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहेत. क्लस्टर योजनेविषयी अद्याप अनेक प्रकल्पग्रस्तांना पूर्ण माहिती नाही, त्यामुळे गैरसमज वाढत असल्याची चर्चा आहे. नवी मुंबई, पनवेल, उरण भागातील 95 गावाशेजारील सिडको भूसंपादित जमिनीवर झालेल्या 20,000 अनधिकृत बांधकामांना ही योजना लागू होणार आहे. प्रकल्पग्रस्त गरजेपोटी वाढलेली घरे असे म्हणत आहे, मात्र त्या तथ्य नसून काही भूमाफियांनी प्रकल्पग्रस्तांना हाताशी धरून यासाठी अनेक बांधकामे केली आहे. त्यामुळे या योजनेला विरोध करणारे हे भूमिका आघाडीवर आहे. यात मासिक उत्पन्नासाठी काही बांधकामे झालेली आहेत. गावाशेजारी बांधण्यात आलेली ही घरे कायम व्हावी यासाठी प्रकल्पग्रस्त गेली अनेक वर्षे प्रयत्न करीत आहे. त्यामुळे 22 जानेवारी 2010 रोजी शासनाने या घरात कायम करण्याचा निर्णय घेतला आहे. पण गाव उसापासून 200 मीटर आतील घरे अशी अट घालण्यात आली आहे. त्यामुळे प्रकल्पग्रस्ताबरोबरच भाड्याने तसेच विकत घेऊन राहणाऱ्या रहिवाशांना घराचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे ही सर्व घरेच कायम ठाण्यात यावीत अशी नवीन मागणी सुरू आहे. ती कायम करताना सरकारने या सर्व घरांबरोबर शेजाऱ्यांच्या गावांचा समूह विकास करण्यात यावा असे आदेश जारी केले आहे. यामुळे नवी मुंबई महानगरपालिका विकास नियंत्रण नियमावलीत सुधारणा करण्यासाठी कलम 37 अन्वये हरकती मागवण्यात येणार आहे. त्यानुसार सिडको किंवा पालिकेमार्फत नगरी पुनर्निर्माण योजनेअंतर्गत हा समूह विकास केला जाणार असून या दोन संस्था या गावांचे सीमांकन निश्चित करणार आहेत. यातही वाद असून सिडको या जमिनीची मालक असून पालिका नियोजन प्राधिकरण आहे. त्यामुळे विकास करायचा कोणी हा प्रश्न अनुत्तरित आहे. शासनाने दोन्ही संस्थांची नावे टाकून संभ्रमात अधिक भर टाकली आहे. त्यानंतर गाव आणि बाजूच्या अधिकृत बांधकामांचा विकास आराखडा तयार केला जाणार आहे. 1-1 एकर भूखंडातील रहिवासी या योजनेत सामील झाले पाहिजे. त्यातील 70% रहिवाशांची सहमती ग्राह्य धरली जाणार आहे. या 1-1 एकर जमिनीवर विकास करणाऱ्या विकासकाला 4 FSI देणार आहे. हा विकासक येथील रस्ते, पाणी, वीज, मोकळ्या जागा, शाळा व इतर सामाजिक सेवांची उभारणी करून देणार आहे. 1-1 एकर जागेवरील रहिवाशांना देऊन शिल्लक राहणारी घरे हा विकासक विकू शकणार आहे. सर्व प्रकल्पग्रस्तांची घरे यासाठी ग्राह्य धरली जाणार आहे. यात केवळ प्रकल्पग्रस्तांचा समावेश आहे. गरजेपोटी घरे विकत घेणारा वेगळे निकष लागणार आहे. प्रकल्पग्रस्तांच्या व्यक्त क्षेत्राच्या मूळ FSIच्या 125 पट राहणार आहे. या योजनेत एक किंवा त्यापेक्षा जास्त इमारती बांधकाम गुणवत्तेचे सर्व निकष पूर्ण करून बांधण्यात आलेली आहेत, त्या न पाडता तशाच ठेवल्या जाणार आहे. पुनर्वसित घटक हा क्लस्टर योजनेतील जमिनीच्या मूल्याचा आधारित राहणार आहे. प्रकल्पग्रस्तांना मिळालेले 12.5% योजनेतील भूखंड देताना वजा करण्यात आलेले बांधकाम किंवा वजा करण्यात राहिलेले शिल्लक बांधकाम या योजनेत सिडको सहमतीने समाविष्ट करण्यात येणार आहे. प्रकल्पग्रस्तांना या योजनेसाठी गृहनिर्माण संस्था कराव्या लागणार असून त्या संस्थांना प्रकल्पग्रस्तांसाठी देऊन शिल्लक राहणारा FSI विकासकाला अधिकृत भरून विकत घ्यावा लागणार आहे. अधिकृत घरात राहणाऱ्या रहिवाशांसाठी 300 चौरस फूट घर मिळणार आहे, तर ज्यांची दुकाने आहेत त्यांना 160 फुटाचे दुकान बांधून मिळणार आहे. अनधिकृत घरात राहणाऱ्या रहिवाशांना कमीत कमी बाजार मूल्याचा 25% व 100 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रफळाच्या घरासाठी बाजार मूल्य दराने पैसे भरावे लागणार आहेत. 15 वर्ष हे घर हस्तांतरित करता येणार नाही. जर घर हस्तांतरित करायचे असेल तर अधिमूल्य भरून ते करून घ्यावे लागणार आहे. या सर्वेक्षणाला आता लोकसभा आचारसंहितेत खीळ बसणार असून निवडणुकीनंतर गती येणार आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी व अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.